पतीनं पत्नीची हत्या करून तिचा मृतदेह घरातच ठेवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पत्नीच्या मृतदेहासोबत तो त्याच घरात राहत होता. दुर्गंधी येऊ लागल्यानं शेजाऱ्यांना संशय आला. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेत आरोपीला अटक केली. उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद जिल्ह्यातील मसुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली असून एका घरात मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. त्यांना घरातील बिछाण्यावर महिलेचा मृतदेह आढळून आला. महिलेची हत्या 4 दिवसांपूर्वी झाली होती. त्यातून दुर्गंधी पसरली होती. भारत असं आरोपीचं नाव असून तो मूळचा हापूडच्या दर्यापूर गावचा आहे. पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्यातून समोर आलेल्या माहितीनुसार सुनीता नावाची महिला 3 वर्षांपूर्वी त्याच्या संपर्कात आली. त्यानंतर दोघे सोबत राहू लागले. सुनीताचा पहिला पती मानसिंहचं निधन 2012मध्येच झालं होतं. वर्षभरापूर्वी सुनीता यांचा विवाह झाला होता. दोघांचे दुसरं लग्न होतं. आरोपी भारतनं पहिल्या पत्नीला घटस्फोट दिला होता. ती काही दिवसांपूर्वी भारतला भेटली. तिनं त्याच्याकडे खर्चासाठी पैशांची मागणी केली. भारतनं तिला काही रक्कम दिली. ही बाब दुसरी पत्नी सुनीताला समजली. त्यावरून भारत आणि सुनीता यांच्यात वाद झाला. भारत आणि सुनीता यांच्यात खटके उडत होते. 28 फेब्रुवारीला भारतनं दारूच्या नशेत सुनीताची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्यानं 2 दिवस मृतदेह घरातच ठेवला. तो दिवसा घरी यायचा आणि मृतदेह पाहून पुन्हा कामाला जायचा. तो दारूच्या दुकानात सेल्समन होता. या प्रकरणी सुनीताच्या मुलानं तक्रार नोंदवली. त्यावरून पोलिसांनी भारतला अटक केली.